बीड मधील इशावा सभेची तयारी पूर्ण भव्य व्यालीद्वारे जरांगे पाटील यांचे सभास्थळी जेसीबी द्वारे फुलाची उधळण मनोज जरांगे पाटील यांची उद्या तेवीस रोजी बीड मध्ये निर्णय इशारा सभा होणार आहे या सभेपूर्वी जरांगे पाटील हे बीड मध्ये मुक्कामी येणार असून सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य व्हॅलीचे आयोजन करण्यात आले आहे ही व्हॅली अण्णाभाऊ साठे चौक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे सभास्थळाकडे जाणार असून या मार्गात ठिकठिकाणी स्वागताची तयारी करण्यात आली आहे विशेष म्हणजे बीडमधील मुस्लिम समाज बांधवाकडूनही जवांगे पाटील यांचे भव्य स्वागत केले जाणार आहे या व्हॅलीवर तब्बल दोनशे जेसीबीच्या माध्यमातून फुलाचे उधळण होणार असून दुपारी दोन वाजता रॅली सभास्थळी पोहोचून सभेला सुरुवात होईल यासाठी तब्बल एक हजार स्वयंसेवक नियुक्त करण्यात आले असून पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे सभेच्या ठिकाणी दहा अँब्युलन्स तसेच डॉक्टर सज्ज राहणार आहेत सभेला येणाऱ्या मराठा बांधवासाठी तीनशे क्विंटल तांदळाची तर शंभर साबुदाण्याची खिचडी देखील तयार करण्यात येणार असून तीन लाख पाणी बॉटल्स देखील आयोजकाच्या वतीने उपलब्ध करण्यात आले आहेत सभेच्या निमित्ताने संपूर्ण बीड शहरात भगवे झेंडे लावण्यात आले असून सभेच्या ठिकठिकाणी तयारी पूर्ण झाली आहे अशी माहिती बीडमधील आयोजक पत्रकार परिषदेतून आयोजकाच्या वतीने देण्यात आली आहे ओके चला उद्याच्या सेवेची तयारी म्हणजे आम्ही या ठिकाणी जे समाज बांधव येणार आहेत त्यांच्यासाठी पाणी चहा नाश्ता साबुदाण्याची खिचडी तांदळाची खिचडी फळं त्यांच्यासाठी वैद्यकीय व्यवस्था माता भगिणींसाठी वॉशरूमची व्यवस्था मी या ठिकाणी करण्यात आलेली आहे सकाळी अकरा वाजता शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम सभास्थळी आयोजित करण्यात आलेला आहे आणि तरुण युवक आणि इतर मंडळी हे मन मारणी मनोज दारांके पाटील यांच्या रॅलीमध्ये सकाळी दहा वाजता जिबीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू होईल त्या ठिकाणापासून सहभागी होतील या रॅलीच्या दरम्यान सुभाष रोडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि बारशे नाका चौकात मुस्लिम बांधव आणि इतर समाज बांधवांच्या वतीनेसुद्धा माननीय मनोज पाटील यांचा सत्कार आणि पुष्पवृष्टी त्यांच्यावर करण्यात येणार आहे आयोजकांच्या वतीने दोनशे एक जी सी बीच्या आधारे माननीय मनोज पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे सभेच्या ठिकाणी जवळजवळ हजार ते बाराशे स्वयंसेवक आम्ही महिला पुरुष यांच्या सुरक्षेसाठी आणि पार्किंगची व्यवस्था आणि ट्रॅफिकचे नियोजन आणि या ठिकाणी डीच्या संदर्भात डी जी आहे ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी आम्ही हे सेवक ठेवलेले सेव आहेत या सभेच्या अनुषंगाने आमचा बंदोबस्त चोख असून आमच्या सभेसाठी पोलिसांनीसुद्धा पोलीस सुद्धा त्यांचा बंदोबस्त आम्हाला दिलेला आहे आणि त्यांचासुद्धा लोक आमच्यासोबत आम्ही एक टीमवर्क म्हणून ही सभा यशस्वी कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहोत साधारणपणे आमचा अंदाज असा आहे की पाच ते दहा लाख बीड जिल्ह्यातून आणि मरा मराठवाड्यातून आणि महाराष्ट्रातून समाज बांधव या सभेसाठी से येण्याची शक्यता आहे नेहमीप्रमाणे पाच लहान बालिका त्यांचं स्वागत करतील आणि स्वागतापूर्वी या ठिकाणी शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा सा कार्यक्रम आयोजकाच्या वतीनं करण्यात आलेला आहे या ठिकाणी जवळजवळ एक लाख पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी मंगेश भाऊने सांगितलं की किमान पाच ते दहा लाख समाज या ठिकाणी येणार आहे कारण आम्ही ज्यावेळेस समाजाला आव्हान करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये आमचे युवक आम्ही सर्वजण फिरतोय या सभेसाठी सर्व मराठा समाजाचे युवक असतील वडीलधारी मंडळी असे सगळेजण या ठिकाणी झटत आहेत म्हणून आम त्या अंदाज आम्हाला कमीत कमी आम्ही तर पाच लाखाचं टार्गेट बीड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे पण दहा लाखाच्या जवळपास येतील अशी अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी आहे तेवढा रिस्पॉन्स आम्हाला त्या ठिकाणी आहे आणि सगळ्या महाराष्ट्राचा आणि हिंदुस्थानचं आणि जगाचं लक्ष ह्या इशारा सभा आहे म्हणून या ठिकाणी लागलेलं आहे कारण की आत्ता तुम्ही बघितलं असेल काल टी व्हीवर मंत्री त्या ठिकाणी पाटलांकडे येऊन गेले पण पाटलांनी त्यांना सांगितलं मी बीडच्या सभेमध्ये इशारा सभेमध्ये माझं काय म्हणणं त्या ठिकाणी मांडणार आहे